आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची धडाकेबाज कारवाई. रेकॉर्डवरील दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. कोल्हापूर शहर परिसरात घरगुती पिण्याच्या पाण्याचे कनेक्शनचे पितळी मीटर भरपूर प्रमाणात चोरी करणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर या पथकाला यश आलं आहे. त्यांच्याकडून एकूण 39 पितळी मीटर व इतर साहित्य असा एकूण 1,08,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींवर अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, सागर माने, विनोद कांबळे, संजय पडवळ, अमित सरचे, कृष्णात पिंगळे, गजानन गुरव, राजेंद्र वरंडेकर या पथकाने केली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाण्याचे जे मीटर आहेत ते चोरी होण्याचे प्रमाण मागील काही दिवसामध्ये वाढले होते आणि पाण्याचे मीटर हे लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री महेंद्र पंडित साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना पाण्याचे मीटरच्या ज्या चोऱ्या होत आहेत त्या उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जाधव व त्यांचे पथक यांनी तांत्रिक माहिती घेतली असता प्रदीप मस्के हा अभिलेखावरील आरोपी हा पाण्याचे मीटर चोरीत असल्याबाबतची सर्व माहिती मिळाली. त्या सापळा लावून कबनूर या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडून 10 पाण्याचे मीटर हस्तगत करण्यात पोलीस पथकास यश आले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास केला असता तो ते पाण्याचे मीटर बाळू गोसावी यास विकत असल्याचे निष्पन्न झाले. बाळू गोसावी यास देखील ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता 29 पाण्याचे मीटर असे एकूण 39 पाण्याचे मीटर हस्तगत करण्यास कोल्हापूर जिल्हा पोलीस दलास यश आलेले आहे. हे सर्व मीटर कुठून चोरले याबाबत माहिती घेतली असता सर्व मीटर हे लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजवाडा या पोलीस ठाणे हद्दीतून चोरल्याचे निष्पन्न झाले. त्या ठिकाणी गुन्हे देखील दाखल असून 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपीकडून सर्व मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कारवाई कामी राजवाडा पोलीस ठाणे यांना दिलेले आहे.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.